म्हणून वारी हा आमच्या जिव्हाळ्याचा आणि अंतकरणाचा विषय आहे. मी माझ्या जन्मापासूनच, म्हणजे वडीलच वारकरी असल्यामुळे, दिंडी असल्यामुळे माझा जन्म जरी झाला होता तर मला ते पहिल्या वर्षापासूनच वारीला घेऊन आलेले होते, म्हणजे तेव्हापासूनच वारी आहे. आणि या वर्षी मी प्रस्थानला आलो.
बर
तुकोबारायांचं प्रस्थान होतं आणि मला घरी मुलगा झाला होता.
बर प्रस्थानच्या दिवशी
म्हणजे हा,
हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामाचा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, लेट्सअप संगे सजली Ashadhi Wari. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त लेट्सअप वर.
संपदा सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरीचा. पंढरीकडे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी सध्या वारीच्या दिशेने चाललेले आहेत. या वारीमध्ये आपल्याला सत्तर ते पंच्याहत्तर टक्के सुमारे वृद्ध आपल्याला पाहायला मिळतील. मात्र या वारीमध्ये एक अशी वारी आहे, अशी दिंडी आहे की ज्या दिंडीमध्ये ऐंशी ते नव्वद टक्के युवा आपल्याला पाहायला मिळतात. हल्लीच्या युगामध्ये सोशल मीडियावर रमणारी तरुणाई सध्या वारीमध्ये रमते आणि ते ती जादू करून दाखवली आहे एका युवा कीर्तनकाराने. त्यांचा परिचय दे परिचय घेतो आणि त्यानंतर त्यांच्याशी बोलतो. महाराज, तुमचा परिचय सांगा.
मी हरिभक्तपरायण सोपान महाराज सानप, मुक्काम वेलतुरा, पोस्ट जयपूर, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
अशी काय जादू केली तुम्ही की जी सोशल मीडिया मीडियावर रमणारी तरुणाई ही तुमच्या पाठीमागं उभी आहे आणि आता ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम म्हणते आणि फार सुंदर अभंग म्हणते.
तुमचं म्हणणं आहे ही जादू माझी आहे, पण मी याला निमित्त मात्र आहे. ही जादू ज्ञानोबारायांची आहे म्हणून चालतीये. <laughs> ज्ञानोबारायांनी खरी जादू सर्व समाजावर, संप्रदायावर उपकार केलेले आहेत आणि आम्ही त्या संप्रदायातले थोडा खारीचा वाटा उचलणारे आहोत. आम्ही निमित्त मात्र आहोत, पण या सर्व संप्रदायामध्ये ज्ञानोबारायांनी केलेली जादू आहे म्हणून ती जादू सातशे वर्षापासून आजपर्यंत चालते. ही दुसऱ्याची जादू असती तरी फार काळ चालली नसती, पण एका संतांनी केलेली असल्यामुळं आजपर्यंत ही जादू आहे आणि पुढं चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हे चालत राहणार आहे.
नक्कीच. वारी तुमच्यासाठी काय आहे?
वारीच माझं जीवन आहे. मी जो काही या ठिकाणी उभा आहे, जी काही मंडळी महाराष्ट्रातली, महाराष्ट्राच्या बाहेर, एवढंच नाही ज्ञानोबारायांच्या आशीर्वादानं विदेशात दुबईपर्यंत मी कीर्तनाला गेलो.
बर,
हे सर्व जर फळ मिळालं असेल तर हे वारीमुळं मिळालेलं आहे. कारण वडिलांनी सुरू केलेली वारी आणि वडील वारी करत होते म्हणून मी वारीत आलो.
वडिलांचा परिचय.
आमचे वडील ज्ञानोबा माऊली सानप यांनी आमची ही दिंडीची परंपरा सुरू केलेली आहे आणि वडील वार वारकरी होते म्हणून मी वारीत आलो आणि वारीत आल्यामुळं भजनाची आवड निर्माण झाली आणि थोडंफार गाता आलं म्हणून संस्थेत गेलो म्हणून कीर्तनकार झालो. म्हणजे जे काही मिळालेलं आहे ते वारीनं मिळालेलं आहे. म्हणून वारी हा आमच्या जिव्हाळ्याचा आणि अंतःकरणाचा विषय आहे.
तुम्ही आता म्हणालेत की मी विदेशात जाऊन कीर्तन करू शकलो, हे जे वैभव आहे संप्रदायाचं, वैष्णव पंथाचं, ते तुम्ही विदेशात घेऊन गेलात, मात्र तिथं कुठल्या भाषेमध्ये तुम्ही कीर्तन केलंय?
आपली मराठी भाषिकच लोक दुबईमध्ये राहायला आहेत.
हम्म.
जेव्हा इकडे राम मंदिराचा सोहळा होता तेव्हा आपल्या राहणाऱ्या मंडळींनी तिकडे इकडं राम मंदिराचं लोकार्पण होतं आणि तिकडे त्या निमित्ताने त्यांनी एक कीर्तन महोत्सव आयोजित केला होता. त्यामध्ये मी, हरिभक्तपरायण विशाल महाराज खोले, माऊली महाराज पठाडे आणि पुरुषोत्तम महाराज पाटील आम्ही चौघांना ती संधी मिळाली. म्हणून एक वेगळा अनुभव ज्ञानोबारायांच्या कृपेनं एक अभंग आहे, प्रमाण आहे, हे विश्वची माझे घर. आणि ते खऱ्या अर्थानं तिकडे गेल्यानंतर कळलं की हे संतांचे जे अभंग आहेत हे असे तसे नाही, त्याला अर्थ आहे. आणि म्हणून हे विश्व संतांनी घर मानलेलं आहे. म्हणून आम्हाला विदेशातल्या घरात सुद्धा ज्ञानोबारायांमुळे जायला मिळालं.
नक्कीच महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या संतांनी मराठी साहित्याला एक मोठी देणगी दिलेली आहे आणि मराठीच्या माध्यमातून मराठी भाषेला समृद्ध केलं आणि मराठीतून समाज प्रबोधन केलंय, त्यात तुम्ही भर टाकता. धन्यवाद तुमचे. आणि दुसरा प्रश्न असा की तुम्ही वारी कधीपासून करताय?
मी माझ्या जन्मापासूनच, म्हणजे वडीलच वारकरी असल्यामुळे, दिंडी असल्यामुळे माझा जन्म जरी झाला होता तर मला ते पहिल्या वर्षापासूनच वारीला घेऊन आलेले होते. म्हणजे तेव्हापासूनच वारी आहे. फक्त कोरोना अपवाद जर सोडला तर माझं जेवढं वय आहे तेवढ्या वाऱ्या आहेत.
किती आहे वय तुमचं?
माझं वय आता पस्तीस छत्तीस चालू आहे, तेवढ्या वाऱ्या माझ्या या ठिकाणी झालेल्या आहेत.
बर
आणि पुन्हा एक अनुभव या वर्षीचा असा आहे वारीचा की वडिलांनी मला वारीत आणलं, कारण जन्म झाल्यानंतर ही वारी दिंडी चालवणं असल्यामुळं मला ते इकडे घेऊन आले. आणि या वर्षी मी प्रस्थानला आलो.
बर
तुकोबारायांचं प्रस्थान होतं आणि मला घरी मुलगा झाला होता.
बर प्रस्थानच्या दिवशी काय नाव ठेवलं मुलाचं?
म्हणजे हा प्रस्थानच्या दिवशी मुलाचं नाव श्रीहरी ठेवलंय, कारण हे श्रीहरीचीच वाटचाल चालू आहे म्हणून त्याचं नाव श्रीहरी ठेवलेलं आहे.
बर.
पण मी प्रस्थानला आणि तिकडं आनंदाची ही बातमी मला मिळाली. तरी सुद्धा मला बरीचशी मंडळी म्हटली, महाराज आता या वेळेला तुम्ही तिकडं पाहिजे, मंडळी बरोबर पाहिजे. मुलगा झाल्यानंतर किती आनंद होतो याचा अनुभव ज्यांचे लग्न झाले त्यांना आहे, बरोबर आहे का नाही? पण मग किती उत्सुकता असते, किती आनंद असतो. पण त्याही पेक्षा मला वारीचा प्रस्थानचा आनंद महत्त्वाचा मानला जातो वाटतो. कारण मी प्रस्थान महत्त्वाचं, पहिल्यांदा प्रस्थान केलं तुकोबारायांचं, नंतर ज्ञानोबारायांचं, नंतर दिंडी पुण्यापर्यंत पोहोचवली आणि तदनंतर मी फ्लाईटने जाऊन मंडळीला भेटून पुन्हा वारीत हजर झालो. म्हणजे पुण्यातले दोन दिवसाचे जे मुक्काम आहे त्याच्यातल्या एका मुक्कामात मी भेटून पुन्हा माघारी आलो, कारण आपली वारी खंडित नाही झाली पाहिजे.
म्हणून एवढं महत्व आम्ही वारीला देतो, याच्यापेक्षा मला सांगता येणार नाही.
नक्की तुम्हाला ज्यांनी जन्म दिला तेही या वारीत नाहीये आणि तुम्ही ज्याला जन्म दिला तोही या वारीमध्ये नाहीये. दोघांची उणीव किती भासते?
आता जो जन्माला आलेला आहे त्याला अजून वारी माहीत नाही, त्याच्यामुळं त्याचं काय हा वडील वडील शरीर आता वडील थकल्यामुळं ते घरी आहेत, पण ते शरीराने घरी आहेत, मनाने मात्र ते इकडंच आहेत.
तुमच्या वडिलांची किती
आणि मलाही वारंवार वेळोवेळी त्यांना असं घेऊन यावंसं वाटतं, पण रस्त्याने अडचणी असतात आणि त्यांना चालता येत नाही, चालणं होत नाही म्हणून. आणि ते इकडं आल्यानंतर गाडीत बसत नाहीत, हा मोठा प्रॉब्लेम आहे. नाही तर गाडी सोबत आहे, पण ते गाडीत बसत नसल्यामुळं मग त्यांना आग्रह करून घरी थांबवावं लागलं. ते थांबले नाही, आम्हाला त्यांना थांबवावं लागलं. पण रोज दोन तीन टाइम त्यांचे फोन असतात, कुठपर्यंत आलात, कसे आहेत, वारकऱ्यांचे जेवण झाले का, हरिपाठ झाला का, कीर्तन झालं का, भजन केलं का. म्हणजे शरीराने तिकडे आहेत पण मनाने त्यांची वारी सुरू आहे.
मनाने इकडे. तुम्ही आता जवळपास छत्तीस सदोतीस वर्ष वाऱ्या केल्या आणि तुमचं तेवढं वय आहे. यामधील काही आठवणी, हळव्या आठवणी ज्या की काळजाच्या कप्प्यामध्ये आयुष्यभर तुमच्या राहतील.
आता एक आठवण तर तुम्हाला सांगितली, ही शेवटपर्यंतच राहणार. हिचा कप्पा खूप मोठा आहे आता, <laughs> बरोबर आहे का नाही? ही खूप मोठी आठवण आहे. पण त्याही पेक्षा आम्ही रस्त्याने जेव्हा चालतो तेव्हा आजचाच अनुभव सांगतो तुम्हाला. आम्ही भजन करत चाललो असताना जेवण सकाळी झालं आणि सकाळी झाल्यानंतर आम भजन केल्यानंतर भूक लागते. जसं शेतकऱ्याला काम केल्यावर भूक लागते, तसं आम्हाला भजन केल्यानंतर भूक लागते. भूक लागली, सर्व महाराज मंडळी म्हटले, भाऊ आपण आता काहीतरी नाश्ता करूयात. म्हटलं ठीक आहे, नाश्ता करूयात म्हटलं आणि समोर बेसन भाकरी वाटणारी मंडळी तयार होती.
म्हणजे जे मनी येतं ते साक्ष प्रत्यक्षात होत.
हा, प्रत्यक्षात एक प्रमाण आहे, नाही आम्हा चिंता वस्त्राया पोटाची, नाही आम्हा चिंता वस्त्राया पोटाची, माऊली आमुची पांडुरंग. हे प्रमाण जर खरं सार्थक ठरत असेल तर त्यानं वारी केली पाहिजे. वारीत त्या प्रमाणाचा अनुभव येतो. तुम्ही एखाद्याने इच्छा करा मला चहा प्यायचा, कुठंच तुम्हाला लाईन दिसते कोणीतरी चहा वाटणार, बरोबर आहे का नाही? जी इच्छा कराल ते ज्ञानोबारायांच्या वारीत मिळतं. बरं, एखादा दिंडीत चुकला तर मग आता त्याची बॅग गाडीत असते, मग तुम्ही म्हणाल त्याला वस्त्र कोण पुरवतं? तर ते अनोळखी माणसं जे असतात ते चुकलेल्या माणसाला आथरायला पांघरायला एवढंच नाही, एखाद्याची बॅग चोरीला झाली तर त्याला ड्रेस सुद्धा मिळतो. म्हणजे वस्त्राची पूर्तता होते, अन्नाची पूर्तता होते. जो हरवलेला आहे त्याला पहिल्यांदा जेवू घालतात, दुसऱ्या दिंडीतले हरवलेले त्यांना जेवायला घाला, पहिलं त्यांना जेवायला देतात.
म्हणजे जे आपण विचार कराल ते सगळं प्रत्यक्षात येतं असं तुमचं म्हणणं आहे. होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, अशाच प्रकारे वारकरी सध्या पंढरीच्या दिशेने निघालेले आहे. वारी पाहून किंवा ऐकून कळत नाही, वारीत प्रत्यक्ष यावं लागतं, त्यानंतर कळते वारी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.